अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक सेवा बघणार आहोत, ती म्हणजे कुलदेवीची. रोज आपल्याकडनं कुलदेवीची सेवा घडलीच पाहिजे. ज्या घरामध्ये कुलदेवी सेवा घडत नाही त्या घरामध्ये अनेक अडचणींना, दुःखांना त्यांना सामोरं जावं लागतं. तुम्ही सुद्धा जवळपास अनुभव घेऊन बघा. बघा, ज्या घरामध्ये कुलदेवी सेवा घडत नाही, जे कोणी कुलदेवी सेवा करत नाही ना, त्यांना अनेक त्रासांना सामोरं जावं लागतं. कुलदेवीची सेवा आपल्याकडनं घडलीच पाहिजे. केंद्रात पण आपल्याला सांगितलं जातं की गुरूंची सेवा कराच, पण गुरूंच्या सेवेसोबतच आपल्या कुलदेवीची, कुलदेवाची सुद्धा सेवा आपल्याकडनं घडलीच पाहिजे. कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करते, आपल्या प्रत्येक अडचणींना ती दूर करत असते, आपले प्रत्येक संकट आहेत ती तिच्या कृपेने टळत असतात. तिची आपण जेव्हा सेवा करतो तेव्हा तिचं एक कृपाछत्र आपल्या परिवारासोबत आपल्या भोवती असतंच आणि त्यामुळे आपल्याला कधीही जीवनामध्ये अपयशाचा सामना करावा लागत नाही. आपले प्रगतीचे मार्ग मोकळे होतात, आपली प्रगती होत राहते फक्त आणि फक्त तिच्या सेवेमुळे. म्हणून गुरूंच्या सेवेसोबत आपल्याला कुलदेवीची आणि कुलदेवाची सेवा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. बऱ्याच जणांना माहीत नाही की कुलदेवी सेवा कशी करायची किंवा कुलदेवी सेवा करणं म्हणजे नेमकी काय काय करावं जेणेकरून आमच्याकडनं कुलदेवी सेवा घडेल. बघा, तुमची कुलदेवी कोणतीही असू द्या, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, राजराजेश्वरी, कोणतीही तुमची कुलदेवी असू द्या, तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ तुमच्या कुलदेवीसाठी करू शकता. दुर्गा सप्तशती हा ग्रंथ तुम्हाला जवळपासच्या स्वामींच्या केंद्रामध्ये मिळून जाईल, तो तुम्ही घेऊन या. ही सगळ्यात उच्च कोटीची कुलदेवी सेवा आहे. बघा, रोज आपल्याकडनं हा ग्रंथ वाचणं शक्य होणार नाही, मला माहीत आहे, कोणाकडनंच होणार नाही, आपल्याला भरपूर कामं असतात. परंतु आठवड्यातून तुम्ही एक दिवस निवडू शकता, जसं की मंगळवार किंवा शुक्रवार, किंवा आठवड्यातून नाही जमलं तुम्ही महिन्यातून एकदा पौर्णिमेला, दुर्गाष्टमीला तुम्ही हा पाठ अवश्य करू शकता. बघा, दुर्गा सप्तशती पाठ वाचायला 1.5 ते 2 तास लागतात. जे नवीन आहेत त्यांना 2 तास लागतील. जे नेहमी हा पाठ करतात त्यांचं बऱ्यापैकी बरंचसं त्यांच्या नजरेखालून ते शब्द गेलेले असतात आणि त्यामुळे त्यांना 1.5 तास आरामशीर लागतो. बघा, तुम्हाला जेव्हा जमेल, पौर्णिमेला म्हणा, दुर्गाष्टमीला म्हणा, मंगळवारी, शुक्रवारी, तुम्हाला जेव्हा जमेल, जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा तुम्ही दुर्गा सप्तशती हा पाठ करू शकता आपल्या कुलदेवीसाठी. आणि रोज आपल्या कुलदेवी सेवा आपल्याकडनं घडावी यासाठी काय करावं? आता रोज आपण हा पाठ करू शकत नाही, तुम्ही रोज या ग्रंथातले 2-2 अध्याय वाचू शकता. आता ते 2-2 अध्याय कसे वाचायचे, जसं आपण बघा स्वामी चरित्र सारामृताचे रोजचे 3 अध्याय क्रमशः वाचत असतो, तसेच तुम्ही या ग्रंथातले सुद्धा 2-2 अध्याय क्रमशः रोज वाचू शकता. पण ते कसे वाचायचे?
त्याच्यामध्ये 13 अध्याय आहेत. पहिल्या दिवशी तुम्हाला बघा त्या पाठामधले देव्या कवच, अर्गला स्तोत्रम, किलकम स्तोत्रम हे सगळं काही पहिले जे स्तोत्र आहे ते तुम्हाला वाचून पहिले 2 अध्याय वाचायचे असतात. त्यानंतर क्रमशः तुम्हाला 2-2 अध्याय वाचायचे असतात आणि शेवटी जेव्हा 13वा अध्याय तुम्ही वाचाल शेवटच्या दिवशी, त्या दिवशी तुम्हाला त्याच्या पाठीमागचे जे काही रहस्य आहेत, मूर्ती रहस्य, प्राधानिक रहस्य आणि त्यानंतर क्षमापण स्तोत्र, हे जे रहस्य आहेत हे तुम्हाला शेवटच्या दिवशी पूर्ण वाचायचे असतात. आपल्याला हा ग्रंथ पूर्ण वाचायचा असतो, लक्षात घ्या. फक्त त्याचे अध्याय वाचायचे नसतात आपल्याला, फक्त पहिले जे काही स्तोत्र आहे आणि शेवटचे जे काही रहस्य आहे ते सगळं हा एकंदरीत काय तर हा पूर्ण ग्रंथ आपल्याला वाचायचा असतो. तर तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही त्याचे रोजचे 2-2 अध्याय वाचू शकता. जर तुम्हाला यावर सविस्तर माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी त्यावर नक्की व्हिडिओ बनवेल. तर अशा पद्धतीने तुम्ही रोजचे 2-2 अध्याय वाचू शकता. ते पण तुम्हाला शक्य होत नसेल तर बघा, आपल्याला कुलदेवी सेवा करायची आहे, आपल्याकडनं कुलदेवी सेवा घडलीच पाहिजे, तिची आठवण आपल्याला काढायची आहे. जसं आपण रोज स्वामींची आठवण काढतो त्यांची सेवा करून, तसं कुलदेवीसुद्धा आठवण आपल्याला काढायची आहे, तिची सेवा आपल्याकडनं घडलीच पाहिजे. यासाठी या धावपळीमध्ये आपण कुलदेवी सेवा कशी करू शकतो ते आता आपण बघूया. आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात, स्वामींचं नित्यसेवेचं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला सिद्ध कुंजिका स्तोत्र दिलेलं आहे. हे स्तोत्र तुम्हाला रोज पठण करायचं आहे आणि जे कोणी हे स्तोत्र रोज पठण करतात त्यांना अनुभव आहे, मी सुद्धा घेतला आहे, घेत आहे, म्हणून तुम्हाला सांगत आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण करायला तुम्हाला 2 ते 3 मिनिटं लागतील, जास्त काही मोठं स्तोत्र नाही आहे. तर हे स्तोत्र तुम्हाला रोज आपल्या कुलदेवीसाठी पठण करायचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला 99 मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राची तुम्हाला एक माळ तुम्ही घेऊ शकता आपल्या कुलदेवीसाठी. जर तुम्हाला जास्त घेणं शक्य असेल 3, 5, 7, 11 तर तुम्ही अवश्य घेऊ शकता, पण किमान एक माळ 99 मंत्राची ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे याची आपल्याला एक माळ आपल्या कुलदेवीसाठी घ्यायची आहे, लक्षात घ्या. या सेवा तुम्हाला रोज करायच्या आहे. रोज एकदा का होईना सिद्ध कुंजिका स्तोत्र आणि 99 मंत्राची एक माळ, या 2 सेवा करायला 5 मिनिटापेक्षा जास्त वेळ लागत नाही. अवश्य तुम्ही करून बघा आणि तुमच्याकडनं रोज कुलदेवी सेवा घडत राहील आणि तुमच्यावर, तुमच्या परिवारावर कुलदेवीसुद्धा कृपाछत्र अवश्य राहील. सिद्ध कुंजिका स्तोत्र हे खूप प्रभावी स्तोत्र आहे. ज्यांना दुर्गा स्तोत्र पाठ करणं शक्य होत नाही त्यांच्यासाठी हे स्तोत्र अतिशय उत्तम आहे. जे कोणी हे स्तोत्र पठण करतात ना, दुर्गा सप्तशती पाठ केल्याचंच फळ मिळत असतं. म्हणून हे स्तोत्र अवश्य रोज आपल्या नित्यसेवेमध्ये पठण करत जा. आणि लक्षात घ्या, ज्यांनी ज्यांनी दुर्गा सप्तशती पाठ केला आहे त्यांना माहीत आहे, त्याच्यामध्ये दिलेलं आहे बघा, जर तुमच्याकडनं कुलदेवी सेवा घडत नसेल तर तुमचे सगळे काही पुण्यकर्म आहेत ते जळून जात असतात. म्हणून आपल्याकडनं कुलदेवीची सेवा रोज घडलीच पाहिजे. त्यासाठी तुम्ही 5 मिनिटं वेळ काढून रोज सिद्ध कुंजिका स्तोत्र आणि 99 मंत्राची एक माळा तुम्हाला घ्यायची आहे, जेणेकरून कुलदेवीचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहील आणि आपल्याला आयुष्यामध्ये कोणत्याही संकटांचा, अडचणींचा सामना करावा लागणार नाही आणि अर्थात काय आपली प्रगती होत राहणार आहे. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.